नंतर डॉक्टर स्वामी सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर कौरवार साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सुभेदार मॅडम आणि doctor Shirame sir, doctor Uchchekar sir आणि त्यांचे सर्व नाना, सर्वांचे प्रिय असलेले नाना आणि डॉक्टर पुंडे साहेब. आत्ताच नानाबद्दल काय बोलावं, नानाचा आमचा सहवास जवळपास म्हणजे 50 वर्षापासूनचा सहवास आहे. त्यावेळी ज्यावेळी आम्ही प्रॅक्टिस सुरू केलो त्यावेळीसुद्धा नाना प्रॅक्टिसमध्ये होते. सरकारी नोकरी असूनसुद्धा प्रॅक्टिस करत होते. हे आम्हाला त्यांचं कौतुक, त्यांचं कष्ट बघूनसुद्धा आम्ही त्यांचं मार्गदर्शन घेतलो. त्यांच्या पावलावर पाऊल जाण्याचा आम्ही कष्ट करून पुढे येण्याचा प्रयत्न केलो. खरं म्हणजे नानाचा सर्व गुण संपन्न झालेले आहे. नाना आयुष्यामध्ये काय लागते माणसाला? साथीदार चांगला असावा लागतो, साथीदार आहे, संतती आहे, संततीसुद्धा चांगली आहे. सगळी म्हणजे सर्व मुलंसुद्धा नानाची सेवा करण्यासाठी तत्पर आहेत. संतती आहे, संपत्ती आहे, ऐश्वर आहे आणि प्रसिद्धी आहे. तर नाना हे परिपूर्ण झालेले आहेत आणि आता अध्यात्माकडे वळले आहेत. त्यांच्या आपण पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांची शंभरी साजरी करण्याच्या आपल्याला सर्वांना योग येवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझ्या दोन शब्दाला विराम देतो. तसेच आजचे दुसरे सत्कारमूर्ती आपले पुंडे साहेब हे आंतरराष्ट्रीय म्हणजे 22 देशाच्या विश्व परिषदेमध्ये जाऊन आपलं व्याख्यान देऊन आले आहे. त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. पुंडे साहेब खरं म्हणजे ऑक्सफर्डला तरी जाऊन आले तर ती त्यांचे पाय हे जमिनीवर आहेत, हे त्यांचे कौतुक करण्यासारखा गुण आहे त्यांचा. पुनश्च त्यांना शुभेच्छा देऊन माझ्या या दोघांनाही शुभेच्छा देऊन माझ्या दोन शब्दाला विराम देतो.